उठा की. लावायची की नाही आज पैन? हा, 8 वाजूस तरच बरं का, नाही तुम्ही पैन जिकायसाठी निमेरातपर्यंत रूमवरच नाही यायचं.
8 वाजता तर बरोबर, 10 वाजता.
बरं, 10 वाजूस तर, 10 वाजायच्या पुढं नाही. आणि जेव्हा कमी पैसे करेन त्यांनी काय करायचं? काय करायचं? हो काय?
पार्टी.
पार्टी, जेवण चारायचं. आओ शब्द त्यांना ठेवा, नाही तर फिरवितान.
माझ्या आजची पार्टी.
हा.
आता जिंकलेली पार्टी माझी.
कवा जिंकलेली?
परवा दिवशी काहीतरी.
परवा दिवशी कवा जिंकलं? माझे 4000 झालते, तुमचे 2500 झालेत. बरं, आजचा शब्द द्या ना ठेवा तुम्ही. बर, टाटा बाय बाय. पाणी तापण. नमस्कार मित्रांनो, आत्ता बरोबर 5 वाजलेत आणि दाजीची आणि माझी पैन लागलेली आहे की जो जास्त पैसे कमवीन ते आपलं, जो कमी पैसे कमवीन त्यांनी संध्याकाळी पार्टी द्यायची, जेवण चारायचं. आता बघू कुणाचे जास्त पैसे होते. मला तर फुल कॉन्फिडन्स आहे की माझेच जास्त होणार, का तर मी एकदा गाडी चालू केली की माझ्या मनावर कवर थांबवायची. नॉन स्टॉपमध्ये मी किती बी चालवतो, माझा नादच नाही करायचा. आता बघू, दाजीनी कॉन्फिडन्सच्या नादात पैन तर लावली, आता बघू किती होते. थांबा, गाडी पुसून घेतो 2 मिनिटात. अशा पद्धतीने आपल्याला सुंदर अशी 177 रुपयाची रेल्वे स्टेशनची बुकिंग पडलेली आहे, त्याच्यामुळे जातो आता पिकअप करायला पटकन. टार्गेट जिंकायचे आपल्याला. बघू आता काय होतंय. पहिली बुकिंग तर पडली लगेच, आता बघू. आता वाजल्यात 8:30 आणि आपले पैसे झालेत 1000 रुपये. आता दाजीला फोन लावतो, दाजी काय म्हणते बघतो. हॅलो.
हॅलो.
किती झाले?
आता आमचं सांगण्यासारखं नाही, तुमचे लई लांब राहील असतात.
आमचं काय गाडी ठेवायला जागा नाही, पण किती झाले तरी पण?
500 झाले वाटते, साहेब 480 काहीतरी आहे.
500, आमचे झाले 1000.
अरे वा.
मग खतरनाक नियोजन असतं.
500 झाले थोड्याचे अजून.
<laughs> ते तुम्ही आपलं संध्याकाळी हॉटेल बुक करून ठेवा, तुम्ही नाही ओव्हरटेक करू शकत मला.
कसं काय?
<laughs> मी म्हणतोय ना.
कुठे आता?
आता आहे कोथरूडमध्ये.
तिथं पडले काय?
नाही, जेवण करायला थांबलो होतो. नाश्ता म्हणलं नाश्ता करावा.
नाही, हॉटेल बुक करावं लागेल का?
नाही.
नाही, अवघडच खेळवायचं काय बाबा.
हम्म.
नाश्ता करायला थांबलोय आता, म्हणजे थांबतो आता, नाश्ता करतो इथं, म्हणजे जरा माइंड फ्रेश होईल, मग बघू पुढचं नियोजन. मस्तपैकी नाश्ता केलाय आता आणि लॉग इन केलं की लगेच ट्रिप पडली. म्हणलं बरं झालं, तसं बी मी वाटच बघत होतो. आता बघू संध्याकाळपर्यंत आज दाजीचा कार्यक्रम आहे म्हणजे आहे, पार्टी घेणार म्हणजे घेणारच. आता वाजले 10 वाजून 45 मिनटं आणि धंदा झाला आहे 1800 रुपये. CNG आलाय संपत, CNG भरतो आणि मग एखादी ट्रिप आणून जेवण करतो, म्हणजे ओके कार्यक्रम होईल. चला CNG भरूया, गर्दी नसावलंय म्हणजे बरं आहे. चलता चलता एक केळावाला दिसला, म्हणलं केळं खातो म्हणजे वजन वाढन. मग आता 3 केळं घेतलेत, तेवढंच वजन वाढन थोडंफार, नाहीतर आपलं हाय ते हाय रोज वडापाव आणि चहा, आज केळं खातो थोडं, मग जरा फरक पडन. मस्तपैकी CNG भरला आणि केळं बी खाल्ली नाकाली उस्तर. मग आता केलंय चालू, आता बघू काय होतंय. आता 1-2 ट्रिप आणतो आणि मग जेवण करतो, म्हणजे राईट 2000चं काम किंवा 22 रुपयाचं तरी काम करा जीवस तर खतरनाक मध्ये. आता वाजल्यात 1 वाजून 18 मिनटं आणि आपला धंदा झाला आहे 2479 रुपये. आणि आता दाजीला फोन लावू आपण, दाजींचं काय म्हणणं आहे बघू. हॅलो, किती झाले?
काय 1400 1450 काहीतरी आहे.
1400. आज तुम्ही मागं टाकलं राव मला.
कसं काय?
आम्ही इकडे चाकणला येऊन गुंतलो तर आता ट्रिपच पड नाही.
बरोबर.
हा म्हणून
ट्रिप झाल्यावर 1500 आहे पाहिजे, 1600 आहे पाहिजे.
तुमचे वय नाही, हे आज तुम्ही टाकता मागं मला, उद्यापासून लावू आपण, नाही तर.
नाही नाही, तसलं चिरक्यात नाही.
<laughs> आता काय करा, चाकण त्या गाड्याने काय केलं, आधी भोसरीची ट्रिप टाकली, तिथं गेल्यावर चाकणचा ड्रॉप ऍड केला.
तिकडून लगेच पडते मला माहिती.
नाही पडत, आज मी चाकणला आज नाही गेलो.
आता किती झाले?
आता झाले तर 1500 रुपये.
तसं मगच झालं 1500 1600 काहीतरी.
नाही मगाशी नव्हतं, मगाशी असंच बडाय हानीत होतो तुम्ही.
ठेवू का? ड्रॉप चालू आहे.
बर बर बर, चालतंय चालतंय. दाजीला संध्याकाळी आकडा दाखवल्या मग लय मजा येईन. जेवण चाराय नेणार म्हणजे नेणारच आज दाजीला. पैकी जेवण केले, आता करूया चालू. बघू किती होते संध्याकाळपर्यंत. कमीत कमी 3500 झालेच पाहिजे, त्याशिवाय घरीच नाही जायचं. एक नंबर.
आता झालेत 7 वाजून 55 मिनटं आणि खूप सारं ट्रॅफिक फेस करून आत्ता झालेत माझे 4618 रुपये. आता दाजीचे किती झालेत काय ना, दाजी तर म्हणले बुवा माझे 10 हाऊस तर 5,500 होते ना. <laughs> आता खरं म्हणले का खोटं म्हणले काय माहिती, पण फोन आलता आत्ता 5 मिनिटापूर्वी, म्हणले 10 हाऊस तर माझे <clears throat> 5,000च होते. तुम्हाला रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवतो मी. हे काय आलं इकडे? हॅलो,
हा.
किती झाले?
4.5 शुभम, 4.5.
अरे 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 बास करा या रूमवर. हा.
आता एअरपोर्ट आपल्या स्टेशनची एक पडली कराडीतून 237.
बर.
4730 रुपये होतील.
इतकं बी नका कमवू, एका दिवशीत काय घरी नाही न्यायचं सासून. लयच मनावर घेतलं राव तुम्ही टार्गेट आमचं. हा.
रूमवर इथून रूमवर यायचं म्हणलं तरी 700-800 रुपये होते.
हल्ला का लगा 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 लगा. आता काय का रे बा, मी म्हणलं माझ्यात लय झाले काय ना.
किती झाले ते?
3200.
3200.
हम्म.
असे. अरे तुला ओव्हरटेक मी सकाळीच केलं.
बर.
हा.
बर, काय अजून 2 तास राहिले, 2 तासात मी समजा नाही पण नाही करू शकत.
काय काय?
नाही काय नाही काय नाही काय नाही, रूमवर या तुम्ही.
अरे जाऊन ये तरी मी सीएनजी भरला आहे.
मग मग मी काय उपाशी राहून चालली काय?
जेवण केलंय.
मी सी माझी गाडी काय पेट्रोलवर चालली काय?
माझं एका टाकीतच 3000 बंद झालता.
एका टाकीत कसा होईन?
अरे हा म्हणा, अजून माझी अर्धी टाकी आहे.
ये.
300 कडे 285 गाडी झाली.
तुम्ही काय इनोव्हाचे ट्रिप घेतले का काय? तुम्हाला एका टाकीत 3000 कसं काय होईन?
काही सांगा बेट्या, अजून अर्धी टाकी पण माझी कुठं टाकू तुला?
कस काय काय असं किती रुपये रेट भेटला तुम्हाला? ओला चाललो उबर?
दोन्ही बी चालू आहे.
काय का रे मग मलाच का रेट भेटला?
आणि आता
हा.
तुम्हालाच काय पाहिजे, आता काय राहिला झालाय.
हा ना, आता काय करता, गरीब परिस्थिती. आयच्याने इतकं ट्रॅफिक आहे माझ्या तर जिथे कस्टमरची तिथंच गाडी लावली, तिथंच बसलोय. म्हणलं आता ट्रॅफिक मोकळं झाल्यावर मग जाऊ रूमवर. घरापर्यंत सुद्धा गाडी न्यायची हिंमत नाही माझी, मी आहे शिवण्यात.
कसं काही ट्रॅफिक आहे काय?
खतरनाक.
काय ट्रॅफिक येतं?
अहो ट्रॅफिक नाही तर नुसतं दाबकलंच का टाक गिअर, काढ गिअर, टाक क्लच. आमचं गिअर आणि ते त्याच्यातच आयुष्य गेलं.
आता इथून स्टेशनचं 230 आणि स्टेशन एखादी 300 रुपयाची उचलायची की झालं 500, झालं 5000.
अयो इतकं नका राव कमू, आम्हाला सहन नाही व्हायचं.
5000 झालं की रूम मध्ये तर 6000 कसे होतील वगैरे तिकडे 10-11 वाजता.
अरे माझं 3-3 दिवसाचा रोज तुम्ही एका दिवसात हाणताय, तुम्हाला पटतंय का?
हा.
हम्म.
कुठून घ्यावं लागेल तुम्हाला सर.
हम्म. या रूमवर मग आता जाऊ जेवायला. लवकर या, नाही तर मग मी परत नाही चारणार.
अरे आज काय खात नाही मी आज. आज काय डायरेक्ट मंगळवार.
नाही नाही, काय असेल ते आज व्हेज खायचं.
तसलं नाही, तुम्ही इतके लवकर असतं का मग जेवायला?
मी तितक्यात लवकर असतो.
10चा टायमिंग दिलं मी रात्री सकाळी.
नाही नाही, दहा दहाचा दहा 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 गेलं खड्ड्यात.
तसलं ते
मी आता मला भूक लागली. हम्म. मी म्हणलं एका शेटीला जेवण चारावं लागन, पण ती माझ्यावरच उलाटलं. हम्म. मला वाटलं मीच लय 30 मार्क आहे काय नू, माझे 46 रुपये झाले. तसे म्हणा दाजीचे 45च झालेत. जर मी गाडी चालवली तर दाजी नाही ओव्हरटेक करणार मला. पण मला कटाळा इतका आलाय की म्हणजे नकोच की बुवा दाजीला जेवण चारलेलं परवडून. इतकं खतरनाक ट्रॅफिक आहे, माझ्यात एनर्जीच राहिली नाही. आणि दाजी बळच चालू होते गाडी. 4 वाजल्यापासून दाजी नॉनस्टॉप मध्ये गाडी चालू होते, तेव्हा इतका धंदा झाला. आणि माझा बी तेवढाच झालाय बरं का, पण <laughs> माझी एनर्जी संपली आता. पुण्यात लय खतरनाक वाणी ट्रॅफिक आहे. 10 वाजता तर बोली आमची, 10 वाजता तर कोणाचं जास्त होते. मी चालली तर नाही ओव्हरटेक करून देणार दाजीला. पण दाजी बी काय कच्चा खिलाडी नाही, 10 वर्ष काम केलं दाजीनी. <laughs> दाजीला बी माहिती आहे कुठं ट्रॅफिक कमी असतं कुठं जास्त असतं. राईट काट्याची टक्कर झाली. दाजीला सांगितलं 31च झालेत माझे. मग दाजी थोडं डिल्ल डिल्ल होऊन काम करीत. दाजीला सांगितलं असतं ना मी बरोबरीच चालली म्हणून, तर दाजी म्हणलं जेवा, दाजी म्हणलं असतं जेवायला नाही थांबायचं, पाणी प्यायला सुद्धा नाही थांबायचं. त्याच्यामुळं दाजीला बी सांगितलं नाही मी 46. दाजीला म्हणलं 31च झाले. दाजीला वाटतं लय माग आहे काय ना मी. <laughs> बघू आता काय, आता दाजी चालू ना, पण 10 वाजता तर आणते ना 5000च्या मापात आणते ना पैसे. आता बघू रूमवर आल्यावर किती आणते तर. आता मी जातो CNG भरतो आणि जेवण करतो. बास लय हाव हाव करून उद्या झोपून राहायची पाळी यायची. बस आताच.
कटाळा आलाय, घरी जाय सुद्धा ताकद नाही राहिली. आता बरोबर 10 वाजल्यात. दाजीला मी फोन लावला, म्हणलं किती पण धंदा झालाय. दाजीचा झालाय 5200 रुपयाचा धंदा, म्हणजे आता खर्च मलाच करायची पाळी आली. आता करावं लागेल. मीच दोंडा हाणून घेतला पायावर. सकाळ सकाळ लय कॉन्फिडन्सनी बघ भाऊ म्हणत होता की भाऊला वाटलं माझी बरोबरी कुणीच नाही करणार, पण आता काय सांगावं, मग विसरलो की बुवा दाजी बी काय कच्चा खिलाडी नाही. दाजीने 10 वर्ष काम केलंय, माझं एकच वर्ष चालू आहे. आता कसं आहे, लोक म्हणते धंदा नाही धंदा नाही, मला वाटलं मलाच लय धंदा भेटतोय काय नो, पण करणाऱ्याक धंदा आहे एवढं बी आहे. तसं म्हणाय मी मगाशीच बंद केलं तर बरं का, जर मी 10 वाजता चालवली असती तर दाजी नसतं केलं ओव्हरटॅक मला. आपला नादच करू शकत नाही. दाजीला मी उघड उघड म्हणतो की मी जर चालवली असती तर तुम्ही ओव्हरटॅक करू शकलं नसतात. मी तवाच म्हणजे 2-2.5 तास झालं मी बंद केलं, माझे कटाळा आलता म्हणून बंद केलं. मला वाटलं दाजी असं कमीच झाला अजून धंदा, दाजी उगाचच वाढून सांगते का नु, पण दाजीचा बी धंदा झालाय. मग आता बघू, आता परत एखाद्या दिवशी लावू चॅलेंज, कोण जिंकत आहे कळन. आज जर मी 10 वाजता गाडी चालवली असती तर दाजीला नसतंच जिंकून दिलं, पण आता जिंकले दाजी, आता खर्च करावा लागेल कवा तरी, बघू आता. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा ध्यान करून, बाकीचं नाही केलं तरी जमन.